विद्यार्थी मित्रांनो, आज एक बेस्ट कन्सेप्ट बघितला, जे बुद्धिमत्ता चाचणीमधील जे क्लिष्ट प्रश्न असतात त्या क्लिष्ट प्रश्नामध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला प्रिव्हियस इयरमध्ये N M M S परीक्षेत विचारले गेलेले आहेत. अशाच प्रकारची भन्नाट व्हिडिओ आपण या ठिकाणी आता डेली अपलोड करणार आहोत. दररोज एक एक दोन दोन तीन तीन कन्सेप्टवरचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. म्हणजे एका व्हिडिओमध्ये एक कन्सेप्ट लपलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी N M M S परीक्षेमध्ये एक एक मार्क या ठिकाणी गोळा करायचा आहे आणि या एका एका मार्कापासून तुम्हाला तुमचा स्कोअर चांगला अपडेट करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हंड्रेड प्लस स्कोअर करायचा आहे. त्याचबरोबर ॲक्च्युली आपल्याला एकशे ऐंशी परीक्षेचे पेपराची, अं, प्रश्नांची तयारी करायची आहे पेपरमध्ये, परंतु तो टप्पा जर गाठायचा असेल तर दोन गोष्टीवर काम करावं लागते. पहिला प्रश्न म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सगळ्या संकल्पना स्पष्ट असल्या पाहिजे. दुसरा प्रश्न म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कळालं पाहिजे. आपण आता दहा प्रश्न घेतले, दहा प्रश्नासाठी ज्या स्पीडनं मी या ठिकाणी गेलो त्या स्पीडला तुम्हाला मॅच करायचा आहे. सगळा खेळ N M M S परीक्षेमध्ये तुम्हाला स्पीडचा आहे. मी मागच्या दहा वर्षापासून N M M S परीक्षेची तयारी या ठिकाणी आमच्या पुसद सिटीमध्ये त-, करून घेतो विद्यार्थ्यांची. सगळ्या विद्यार्थी पेपरची तयारी करतात. पेपरमध्ये त्या विद्यार्थ्यांना सगळ्यात महत्त्वाचा जो या ठिकाणी त्यांचा ड्रॉबॅक निघत आहे किंवा या ठिकाणी की ओव्हर कॉन्फिडन्स, विद्यार्थी ओव्हर आम्हाला येते आम्हाला येते, पण सगळा खेळ असतो प्रॅक्टिसचा, की विद्यार्थी प्रॅक्टिस किती करतात. तर याच्यामध्ये सगळा खेळ सेकंदाचा आहे, मिनिटाचा आहे. तुम्हाला सेकंदाचं कॅल्क्युलेशन ठेवावं लागतं, तुम्हाला मिनिटाचं कॅल्क्युलेशन ठेवावं लागतं, तर, तर तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवायला या ठिकाणी सोपं जाईल. जेवढा स्पीड असेल तेवढा पेपर चांगल्या प्रकारे जाईल, चा-, तेवढ्या चांगल्या प्रकारे तुम्हाला मार्किंग घेता येईल. बरेच अर्धे तर विद्यार्थी या ठिकाणी त्यांना प्रश्नच सॉल्व्ह होत नाही, नव्वदपैकी तीस चाळीस वर थांबतात, काही काही विद्यार्थी पन्नासवर जाऊन थांबतात. चाळीस चाळीस प्रश्न विद्यार्थ्यांचे सोडवणं बाकी असते. हा खेळ कुठे संपला? या ठिकाणी विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस न केल्यामुळे हा खेळ संपतो. म्हणून आपल्याला या खेळामध्ये टिकून राहायचं आहे. मग टिकून राहायचं आहे, तयारी करायची आहे, तर यशाच्या दिशेने जायचं आहे. तर कल्पतरू पॅटर्न तुमच्यासाठी या ठिकाणी ही जबाबदारी घेते. तुम्ही कल्पतरू पॅटर्नच्या सोबत राहा, आम्ही तुम्हाला या ठिकाणी यशाकडे मार्गक्रमण करायला मदत करू. धन्यवाद.